नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशी आहे. खरं तर प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशी तिथीला कार्तिकी एकादशीचे व्रत करण्याची प्रथा आहे. या दिवशी जगाचे पालन करते आणि निर्माते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि त्यांना प्रिय असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या अर्पण केल्या जातात. सर्व एकादशींपैकी देवउठणी एकादशी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी खऱ्या मनाने पूजा केल्याने भगवान विष्णूंची आपल्या आयुष्यात कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये सुख समृद्धी वास करते. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी तितकाच महत्त्वाचा असल्याने वास्तुशास्त्रात देखील या दिवशी केलेल्या उपायाने आपल्या आयुष्यात आणि आपल्या घरामध्ये सुख येते, मनातील इच्छा पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या कार्तिकी एकादशीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे. जर आजपासून ही एक वस्तू तुम्ही आपल्यासोबत ठेवली तर तुमचं भाग्य बदलेल, तुमचं भाग्य चमकेल, सर्व इच्छा पूर्ण होतील, घरातील दरिद्रता घराच्या बाहेर जाईल, कामातील अडथळे दूर होतील आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. जी लोक तुमच्यापासून दुरावली होती तीच लोक तुमच्याकडे येऊ लागतील. जी लोक तुमच्यापासून लांब गेली होती तीच लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील. तर बघा, कामातील अडथळे दूर करण्यासाठी आणि आपल्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी हा आजचा सर्वात महत्त्वाचा उपाय. आपल्याला संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही हा उपाय करता येणार आहे. यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या देवघराच्या समोर एक चौमुखी दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही मातीचा लावू शकतात किंवा कणकेचा लावला तरीही चालेल. चौमुखी दिवा लावल्यानंतर सगळ्यात पहिले भगवान श्रीहरी विष्णूंना नमस्कार करायचा आहे. आपल्या आयुष्यातील अडथळे, अडचणी, विघ्न त्यांना सांगायचे आहेत.
यानंतर आपल्याला काळ्या हळदीचा एक तुकडा घ्यायचा आहे. काळी हळद, जिला आयुर्वेदिक हळद असेही म्हणतात. आपल्या आजूबाजूला कुठेही पूजे साहित्याची दुकानं असतील किंवा आयुर्वेदिक दुकानं असतील तिथे तुम्हाला काळी हळद मिळून जाईल. समजा तुम्हाला काळी हळद नाही मिळाली तर त्याऐवजी तुम्ही पिवळी हळद घेतली तरीही चालेल. बघा, हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय मानली जाते. हळद ही आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणते. घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती बाहेर काढण्यासाठी आणि घरामध्ये असणारा दारिद्र्याचा नाश करण्यासाठी हळद ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. आजच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना हळद अर्पण केल्याने आपल्याला एकवीस एकादशींचं पुण्य लाभते. आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. म्हणून ही एक हळद आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंच्या समोर एका कापडावर ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक चांदीचा तुकडा ठेवायचा आहे. आता चांदीचा तुकडा म्हणजे तुम्ही चांदीची अंगठी, चांदीची एखादी तुमच्याकडे बांगडी असेल किंवा मग चांदीचा मणी असेल किंवा चांदीची तार असेल, जे काही चांदीचं एखादं काहीही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ती चांदीची वस्तू त्या हळदीच्या बाजूला त्या कापडावरती ठेवून द्यायची आहे. आता हळदीवरती थोडंसं तुम्हाला पिवळी हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या चांदीवरतीही तुम्हाला हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप व्यवस्थित ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला तुळशीची तीन पानं घ्यायची आहेत. आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाहीत. मग ही तुळशीची पानं कुठून आणायची? तर तुळशीच्या खाली गळलेली पानं असतात, पडलेली किंवा खडलेली पानं असतात, ती घेऊ शकतात. किंवा देवघरामध्ये जर तुम्ही तुळशीची पानं भगवान श्री विष्णूंना अर्पण केलेली असतील तर पुन्हा ती पानं काढून तुम्ही या उपायासाठी वापरू शकतात. वापरलेली उपायासाठी किंवा अजून कुठल्या गोष्टींसाठी जर तुम्ही पानं ठेवलेली असतील तर ती पानं तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, तर अशी तुम्हाला तीन तुळशीची पानं घ्यायची आहेत. तीनही तुळशीची पानं तुम्हाला गंधात मिक्स करायची आहेत. गंध म्हणजे अष्टगंध किंवा चंदन घ्यायचं आहे, त्यात थोडं पाणी घालून तुम्हाला त्याची पेस्ट करायची आहे आणि तीनही तुळशीची ही जी पानं आहेत ती अष्टगंध किंवा त्या चंदनामध्ये तुम्हाला पूर्ण मिक्स करून घ्यायची आहेत. आता सगळ्यात पहिलं पान हे आपल्याला आपल्या उजव्या हातावरती घ्यायचं आहे. मनात इच्छा धरायची आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. भगवान श्री विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम जे आहे हे तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे तुळशीचं जे पान आहे हे तुम्हाला समोर ठेवलेली जी काळी हळद आणि चांदीचा तुकडा आहे त्यावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं तुळशीचं पान घ्यायचं, सेम याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, भगवान श्री हरी विष्णूंचं स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर पुन्हा हे जे पान आहे हे तिथे अर्पण करायचं. अशी तीनही पानं एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या समोर ठेवलेल्या हळदीवरती अर्पण करायचे आहेत.
त्यानंतर आपल्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. जो व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेला आहे, जो व्यक्ती आपल्यापासून लांब गेलेला आहे, जो व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेलेला आहे, त्या व्यक्तीला परत आणण्यासाठी भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. बघा, चातुर्मास समाप्त होत आहे आणि आज भगवान श्री विष्णू जे चार महिने निद्रावस्थेत होते ते आजच्याच दिवशी शयन अवस्थेतून जागे होत आहेत. त्यामुळे आज तुम्ही जे काही मागाल किंवा आज तुम्ही जे काही म्हणाल हे सगळं भगवान श्री हरी विष्णू यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुम्ही मागितलेली इच्छा ते पूर्ण करणार आहेत. म्हणून आपली जी इच्छा असेल ते सगळं काही सांगायचं आहे. त्यानंतर आज संपूर्ण रात्रभर तुम्हाला हा हळदीचा तुकडा, तुळशीची पान आणि चांदीचा खडा तिथेच ठेवायचा आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे आणि आता उद्याच्या दिवशी तुम्हाला हा जो कापड आहे ज्यावरती हळदीचा खडा आणि तो चांदीचा तुकडा ठेवलेला आहे तर ते तुम्हाला उचलायचा आहे. ते उचलून त्या कापडामध्येच त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि उद्यापासून तुम्हाला पुढचे तीन दिवस ह्या वस्तू आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. तीन दिवसांमध्ये तुम्हाला पुरेपूर अनुभव येऊन जाईल. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येत जाईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागेल. कामातील अडथळा दूर होत जाईल. घरातील दारिद्र्य संपत जाईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाईल. आता तुम्हाला उद्यापासून हे कापड बरोबर तीन दिवस सोबत ठेवायचं आहे आणि तीन दिवसानंतर तुमच्या गावात, तुमच्या एरियात, तुमच्या सिटीत जिथे कुठे भगवान श्री विष्णूंचं, कृष्ण भगवानांचं, विठ्ठल रुक्मिणीचं म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार असणारं जे कुठलं मंदिर तिथे आजूबाजूला असेल त्या मंदिरात जायचं आणि बरोबर उद्यापासून तीन दिवसानंतर हा हळदीचा तुकडा जो आहे आणि त्याच्यासोबत ठेवलेले तुळशीची पानं जी आहेत ही भगवान श्री हरी विष्णूंना तिथे अर्पण करून यायची. समजा चांदीची तार घेतली असेल तर तीही तुम्ही अर्पण करा, पण जर एखादी मोठी वस्तू असेल तुमची चांदीची की जी तुम्ही देऊ इच्छित नसाल तर ती तुम्ही रिटर्न आणली तरीही चालेल. बाकी छोटी मोठी एखादी चांदीची वस्तू असेल तर तुम्ही ती देखील तिथे दान करू शकता. याने तुमच्या आयुष्यात नेहमी सोन्यासारखे दिवस राहतील, तुमच्या घरामध्ये नेहमी सुख राहील, कायमचं अखंड स्वरूपाने तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि सगळं काही मनासारखं होईल. खूप साधा आणि सोपा उपाय आहे बघा, आज नक्की करा. खरं तर जेव्हा तुम्ही ती हळद आणि चांदी एकत्र ठेवाल, हळदीत भगवान श्री विष्णूंचा वास असतो तर चांदीत लक्ष्मीचा वास असतो. या दोनही गोष्टी एकत्रित ठेवाल तेव्हा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होईल आणि आजच्या दिवशी ज्याही भक्तावरती या दोघांची एकत्रित कृपा होईल त्याचं आयुष्य हे बदलून जाईल. म्हणून तुम्हाला ह्या मी दोन वस्तू एकत्रित ठेवायला सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या आयुष्यात भगवान श्री विष्णू माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होईल आणि त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.